नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, आपली बॅच नंबर 37वी 10 तारखेला आलेली आहे, 10 फेब्रुवारीला. आणि आज 9वा दिवस आहे आपला. तर 9 दिवसात आपले 7 मॉर्टॅलिटी झाली फक्त. आणि आपण ही 500 पिल्लांची मिक्स बॅच टाकलेली, नर आणि मादी, 50-50 नर आणि मादी आहे याच्यामध्ये. आणि पक्षी एकदम स्ट्रॉंग आहे मित्रांनो, फ्रेश आहे, टवटवीत आहे आणि वातावरण आजचं एकदम फ्रेश आहे मित्रांनो. तर यांचं पहिलं लसीकरण झाले, रविवारी झाले यांचं पहिलं लसीकरण, लासोटा. आता दुसरे लसीकरण आपण त्यांना शनिवारी देणार आहोत. शनिवारी संध्याकाळी दुसरं लसीकरण होईल गंबोरो. तर आज 9वा दिवस आहे मित्रांनो. तर उद्या किंवा परवा आपण यांच्या चोच कट करणार आहोत. आपण वन टाईम डिबिटिंग करतो यांची. तर पक्षी एकदम फ्रेश आणि टवटवीत आहे. आतापर्यंत पक्ष्यांनी प्रेस्टार्टर जवळजवळ एक गोणी संपवलेली आहे. आपण सिमरनचं खाद्य खाऊ घालतो मित्रांनो. 8-9 वर्ष झाले आपण तेच खाद्य खाऊ घालतो. पक्ष्यांची क्वालिटी ग्रोथ व्यवस्थित होती. खाद्य महाग आहे थोडं, पण एकदम छान आहे. आणि मित्रांनो, बरोबर एक महिन्याने आपण पक्षी विक्री चालू करणार आहोत. म्हणजे 10 मार्चला आपण पक्षी विक्री चालू करणार आहोत. तर कोणाला जर घ्यायचं असेल 10 मार्च नंतर, तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो, संपर्क करा. आपण प्रति नगाप्रमाणे पक्षी याची विक्री करतो आणि एकदम खात्रीशीर आहे मित्रांनो पक्षी, अंड्यासाठी आणि मांसासाठी दोन्हीसाठी पण. तर पहा, कोणाला जर पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, संपर्क करावा. आपला फार्म हा अहिल्यानगर दौंड बारामती या हायवेवर मढेवडगाव या ठिकाणी आहे आणि रोड टच फार्म आहे मित्रांनो आपला.
तर चला, जर कोणाला घ्यायचे असेल तर कृपया संपर्क करावा. आणि मित्रांनो, आपल्या जर चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे असे नवनवीन नोटिफिकेशन आपल्यापर्यंत मिळत राहतील आणि नवनवीन व्हिडिओला आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, धन्यवाद.